नमस्कार मंडळी, मी Prathmesh. या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो आपण फुल इन्फॉर्मेशन हळदीबद्दल. तर मित्रांनो, या टापूमध्ये सर्वात पहिले आम्ही संत्र्याची बाग लावली होती, पण त्या संत्र्याच्या बागेवर मित्रांनो खूप सारं नुकसान आमचं याच्यामध्ये झालेलं आहे. त्या संत्र्याच्या बागेवर कोणता रोग आला, टोटल ती 4 वर्षाची बाग आहे ती आम्ही टिकवली होती, जगवली होती, पण त्या संत्र्याची गळ खूप जोराने होत होती आणि संत्र आल्या आल्यास ते पूर्ण संत्र गळून जायचे. त्यामुळे आम्ही ती संत्र्याची बाग पूर्ण उपटून टाकली आणि खतम करून टाकली मित्रांनो. आणि या शेतामध्ये आम्ही ठरवलं की आता यावर्षी हळदीची लागवड जी आहे ती करायची. तर हळदीची लागवड करायची म्हणून आम्ही शेताला जे आहे ते उन्हाळ्यामध्ये चांगलं नांगरणी केली. यावर्षी 2025 साली जे आहे ते या उन्हाळ्यामध्ये जे आहे चांगलं शेताला नांगरलं आणि चांगलं 2 ते 3 महिने या शेताला जे आहे ते कंटिन्युअसली तापू दिलं. त्याच्यामुळं काय होतं मित्रांनो, जमिनीतील जे काही अळ्या वगैरे असतात, बॅड बॅक्टेरिया जे वगैरे असतात ते सर्व मरतात आणि आपलं वेगळं जे पीक असते आपण जे लावणार असतो स्टार्टिंगला, म्हणजे पावसाळ्यामध्ये जे काही पीक आपण त्या शेतामध्ये जे काही लावणार असतो नांगरणी केल्यानंतर ते पीक खूप चांगलं होते. तर याच्यामध्ये मित्रांनो आम्ही यावर्षी हळद लावलेली आहे. टोटल खर्च सांगतो मित्रांनो मी तुम्हाला आतापर्यंत आमचा याच्यामध्ये किती झालेला आहे. तर उन्हाळ्यामध्ये जेव्हा आम्ही याच्यामध्ये नांगरणी जेव्हा एका एकरावर केली होती, एका एकरचा हिशोब मी तुम्हाला सांगतोय, तर एका एकराला मित्रांनो आम्हाला टोटल नांगरणीला 1500 रुपये लागले होते. आणि त्यानंतर मित्रांनो आम्ही याच्यावर जेव्हा रोटर मारलं होतं या शेतामध्ये माती भुरभुरीत करण्यासाठी, तेव्हा आम्हाला 1000 रुपये एकरी जो आहे तो रोटरला खर्च आला होता. आणि त्यानंतर जेव्हा हळदीच्या बेडमेकरनी याच्यावर जेव्हा बेड पाडले होते या शेतामध्ये एका एकरामध्ये, तेव्हा आम्हाला टोटल त्या बेडमेकरला पण 1000 रुपये द्यावे लागले होते. आणि त्यानंतर डायरेक्ट हळद लागवडीला जो आहे तो 3000 रुपये एकरी जो खर्च आहे तो आला होता मित्रांनो. तर याची कॅल्क्युलेशन तुम्ही बघू शकता, इथं टोटल कॅल्क्युलेशन दिसत असेल तुम्हाला. तर एवढा खर्च मित्रांनो तुम्हाला जो आहे तो हळद लागवडीपर्यंत जो आहे तो लागतो. आणि त्यानंतर प्रश्न पडतो मित्रांनो, याच्यामध्ये शेणखत भरायचं किंवा शेणखत नाही भरायचं. तर माझ्या एक्सपिरियन्सनुसार मित्रांनो मी याच्यामध्ये हळद जे लावलेली आहे तर तेव्हा काय केलं मित्रांनो, जेव्हा आम्ही बेडमेकरने बेड पाडले होते हळदीचे, त्याच्यावर डिरेक्टली शेणखत मित्रांनो आम्ही पूर्ण शेतामध्ये पसरून दिलं नव्हतं, कारण याच्यामध्ये खूप जास्त नुकसान होते मित्रांनो. आपल्या शेणखतामध्ये खूप जास्त हुमणी अळीचं जे प्रमाण आहे ते असते आणि ती हुमणी अळी जी आहे ते मित्रांनो डिरेक्टली आपल्या शेतामध्ये येते आणि आपलं खूप जास्त नुकसान करते मित्रांनो. शेतकऱ्यांचं खूप जास्त नुकसान जे आहे ते पूर्ण जे आहे ते हुमणी अळीमुळेच होते. आपले अख्खेचे अख्खे प्लॉट जे आहे ते वाया जातात आणि प्लॉट जे आहे ते आपले हळदीचे म्हणू शकतो, टोमॅटोचे म्हणू शकतो, संत्र्याचे म्हणू शकतो किंवा तुरीचे म्हणू शकतो किंवा सोयाबीनचे म्हणू शकतो. तर हे पूर्ण प्लॉट मित्रांनो आपले हुमणी अळीमुळे जे आहे ते खतम होतात. तर म्हणून आम्ही जे आहे ते बेडवर जे आहे गांडूळ खत भरलं होतं मित्रांनो, त्याला आपण वर्मी कंपोस्टिंग खत पण म्हणू शकतो. हे पूर्ण खत जे आहे ते मित्रांनो गांडुळांनी जे आहे ते प्रोसेसिंग केलेलं असते आणि त्याच्यावर खूप सारे न्यूट्रिएंट्स जे आहे ते आपल्या गांडूळ खतामध्ये जे आहे ते अवेलेबल असतात आणि ते हळदीसाठी खूप जास्त चांगले असतात, कोणत्याही पिकासाठी खूप जास्त चांगले असतात. तर ते एकरी जे आहे ते मित्रांनो आम्ही 20 क्विंटल टाकलं होतं, म्हणजे 2 टन खत जे आहे ते एकरी आम्ही बेडवर जे आहे ते टाकलं होतं.
बेडवर डिरेक्टली टाकलं नव्हतं मित्रांनो, आम्ही टोपल्यामध्ये घेतलं होतं आणि बेडवर डिरेक्टली असं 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 टाकत नेलं होतं आणि याच्यामुळे जे आहे ते बेड आमचे खूप चांगल्या प्रकारे मजबूत बनले होते आणि स्ट्रॉंग बनले होते. आणि त्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो जमीन कशी निवडायची. तुमच्या जमिनीचा pH मित्रांनो हळद लावताना 6.5 ते 7च्या मधामध्ये असला पाहिजे किंवा 7पर्यंत पण चालून जातो. आणि जमीन मित्रांनो चांगली निवडा, जमिनीमध्ये पाण्याचा निचरा जो आहे तो झाला पाहिजे, जमिनीमध्ये पाण्याची थांबण्याची शक्यता जी आहे ते कमी असली पाहिजे, जमिनीचा स्लोप तुमचा निघालेला असला पाहिजे. स्लोप असा असला पाहिजे म्हणजे इथनं जरी पाणी तुमच्या शेतामध्ये जर वाहत वाहत आलं तर खाली जाऊन जे आहे ते तुमच्या पाटाच्या सहाय्याने जे आहे ते खाली गेलं पाहिजे. त्या हळदीमध्ये मित्रांनो पाणी सातत्याने साचून नाही राहिलं पाहिजे. जर पाणी जर मित्रांनो हळदीमध्ये जर साचून राहिलं तर तुमच्या हळदीचे मुळं जे आहे ते डॅमेज होऊ शकतात आणि तुमची हळद जे आहे ते खराब होऊ शकते आणि हळदीची वाढ जे आहे ते पाणी साचल्याने जे आहे ते कमी जास्त होते. कुठं मित्रांनो प्लॉट खूप जास्त वाढलेला दिसतो तर कुठं कमी दिसतो. या सर्व गोष्टी मित्रांनो तुम्हाला हळद लावायच्या आधी जे आहे ते गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात आणि त्या शेतामध्ये तुम्ही जे आहे ते हळद नंतर लावू शकता. आणि त्यानंतर प्रश्न पडतो मित्रांनो व्हेरायटी कोणती निवडायची. तर व्हेरायटीमध्ये मित्रांनो कृष्णा आहे, सेलम आहे, राजपुरी आहे, खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हेरायटी जे आहे ते मार्केटमध्ये अवेलेबल आहे. पण मित्रांनो कोणतेही व्हेरायटी जे आहे ते तुम्ही जे आहे ते योग्य रिसर्च करून योग्य मार्केट बघून तुमच्या इकडे मार्केटमध्ये कोणती व्हेरायटी जास्त चालते, कोणत्या व्हेरायटीला जास्त भाव आहे ती व्हेरायटी तुम्ही तुमच्या इकडे जे आहे ते लावू शकता. तुमच्या जमिनीच्या हिशोबानं पण तुम्ही जे आहे ते व्हेरायटी लावू शकता. आणि लावण्याचे दोन प्रकार येतात मित्रांनो याच्यामध्ये. एकतर तुम्ही ट्रॅक्टरच्या मदतीने जे आहे ते याची पेरणी पण करू शकता, म्हणजे लागवड पण करू शकता, किंवा त्याला आपण हळद पेरणी यंत्र जे आहे ते पण म्हणतो. इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, या प्रकारे आम्ही हळद जे आहे ते त्या पेरणी यंत्राद्वारे जे आहे ते लावली होती. आणि किंवा तुम्ही हाताने पण हळद जे आहे ते लावू शकता, बाया लावून जे तुमच्या शेतामध्ये किंवा माणसं लावून पण तुम्ही हळद जे आहे ते लावू शकता. इथं बघा ही जी हळद लागवड केलेली आहे मित्रांनो आम्ही ही पूर्ण माणसाद्वारे केलेली आहे, म्हणजे माणसांनी लावलेली हळद आहे ही. म्हणजे की जेव्हा काही आम्ही हळदीचे बेड पाडले होते तेव्हा आम्ही मित्रांनो पेरणी यंत्रांना हळद लावलीच नाही मित्रांनो, आम्ही डिरेक्टली माणसं लावून याच्यामध्ये हळदीची लागवड जी आहे ते केली होती. तर मित्रांनो एकरी तुम्हाला हळदीचं बेणं जे आहे ते 10 क्विंटल एकरी तुम्हाला लागवायला जे आहे लागवडीला जे आहे ते लागते. आणि हीच जर हळद मित्रांनो तुम्ही पेरणी यंत्राच्या द्वारे जर नाही लावली तर तुम्हाला एकरी बेणं मित्रांनो फक्त 7 ते 8 क्विंटल लागू शकते. म्हणजे एक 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 करून तुम्ही हळद जे आहे ते लागवड करू शकता. पण मित्रांनो या प्रोसेसला एका एकराला जर हळद लावायची असली तर खूप जास्त टाइम लागतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही पेरणी यंत्र जे आहे ते यूज करा, लागवडीच्या मागे जे आहे ते लागू नका मित्रांनो. कारण आम्ही यावर्षी एक्सपिरियन्स घेतला तर लागवडीमध्ये खूप जास्त नुकसान जे आहे ते तुमचं होते, कारण खूप जास्त माणसं जे आहे ते लागवडीला लागतात. आणि पेरणी यंत्रांनी जर हळद लावली मित्रांनो तर फक्त 3000 रुपये तुम्हाला एकरी जो खर्च आहे तो हळद लागवडीला जो आहे तो येतो आणि भरे पण खूप चांगले पडतात, आपली हळद जे आहे ते आतमध्ये जाते. तर टोटल खर्च सांगतो मी तुम्हाला बेण्याचा मित्रांनो. आमच्या इकडे जो यावर्षी बेण्याचा रेट चालू होता तो 4 ते 5 हजार रुपये क्विंटल प्रति क्विंटल जो आहे तो चालू होता. तर एकरी तुम्हाला 50,000 रुपये बेण्याला जो आहे तो खर्च जो आहे तो लागतो.
बेणं चांगलं निवडा मित्रांनो, या बेण्यावरच तुमची हळद जी आहे ते डिपेंड करते. वर्षभर मित्रांनो या बेण्यावरच तुमची हळद जी आहे ते येते. बेणं जे आहे ते चांगलं निवडून आणा. एकरी आम्हाला 10 क्विंटल बेणं लागलं होतं, तर 5,000 रुपये प्रति क्विंटलला आम्ही जेव्हा बेणं घेतलं होतं, टोटल 50,000 रुपयाचं बेणं जे आहे ते आम्हाला लागलं होतं. आणि जो काही उन्हाळ्यामध्ये टोटल आम्हाला 6,500 ते 7,000 रुपये खर्च लागला होता. आणि त्याच्यामध्ये अजून जर हे आपण 50,000 रुपये जर जोडले तर टोटल मित्रांनो 65 ते 70,000 रुपये खर्च जो आहे तो बेणं लागवडीपर्यंत आणि हळद लागवडीपर्यंत जो आहे तो आम्हाला लागला होता. व्हेरायटी चांगली निवडा मित्रांनो आणि बेणं पण जे आहे ते खूप जास्त चांगलं जे आहे ते निवडा मित्रांनो. आणि मित्रांनो हळद लावायच्या पहिले म्हणजे बेणं जेव्हा आपण आणतो आणि जेव्हा काही बेणं आपल्याला आपल्या शेतामध्ये जेव्हा लावायचं असलं तर त्याला सीड ट्रीटमेंट द्या मित्रांनो. तुम्ही चांगली ट्रायकोडर्मा सुडोमोनस किंवा एखादी बुरशीजन्य पावडर जे आहे ते तुम्ही आणून त्याच्यामध्ये भिजवून जे आहे बेणं 30 मिनिट ठेवायचं आणि त्यानंतर तुम्ही लागवडीला जे आहे ते सुरुवात करू शकता. स्टार्टिंगला मित्रांनो हळदीचे बेड जे आहे ते हळदीमध्ये आम्ही जेव्हा डिस्टन्स ठेवलं मित्रांनो तर 5 फूट याच्यामध्ये डिस्टन्स ठेवलेला आहे आणि 2 ते 3 फुटाचा बेड जो आहे तो रुंदीला मारलेला आहे मित्रांनो. बेड जेवढा तुमचा स्ट्रॉंग असेल तेवढी तुमची हळद जे आहे तेवढं चांगलं उत्पन्न जे आहे ते तुम्हाला त्या बेडमधून जे आहे ते भेटणार मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो तुम्हाला रासायनिक खतं जर याच्यामध्ये टाकायचे असले तुम्ही याच्यावर SSP टाकू शकता, सिंगल सुपर फॉस्फेट जे आहे तुम्ही याच्यावर टाकू शकता. माती भुरभुरीत होण्यासाठी हे जे खत आहे तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्यामध्ये मिक्सिंग म्हणून तुम्ही याच्यावर DAP पण जे आहे ते टाकू शकता तुमच्याकडे जर अवेलेबल असलं तर, किंवा तुम्ही इतर खतं पण तुमच्या जवळच्या कृषी केंद्राद्वारे जे आहे ते त्यांचं सजेशन घेऊन जे आहे ते तुम्ही बेडवर टाकू शकता. आम्ही मित्रांनो काय काय टाकलं होतं याच्यावर तुम्हाला सांगतो. सिंगल सुपर फॉस्फेट याच्यामध्ये टाकलं होतं मिक्स करून आणि त्याच्यामध्ये मिक्सिंगमध्ये DAP जे आहे ते याच्यावर टाकलं होतं. आणि याच्या पहिले आम्ही याच्यावर मित्रांनो गांडूळ खत पण टाकलं होतं, त्यामुळे आम्ही हे खत जे आहे ते खूप जास्त कमी प्रमाणात जे आहे ते टाकलं होतं. आणि नंतर मित्रांनो मी तुम्हाला स्टेप सांगतो नंतर तुम्ही काय करायचं. आणि नंतर मित्रांनो तुम्ही ऑर्गॅनिकमध्ये याच्यामध्ये जीवामृत पण टाकू शकता किंवा गौकृपा अमृत पण टाकू शकता किंवा अन्य जे औषधी असतात ऑर्गॅनिकची ती पण याच्यावर जे आहे ते हळदीच्या बेडवर जे आहे ते ड्रीपच्या माध्यमातून तुम्ही सोडू शकता. आणि नंतर रासायनिकमध्ये मी तुम्हाला सांगतो, आम्ही 25 दिवसांनी याच्यामध्ये जे आहे ते 19 19 19 जे आहे ते एकरी 3 किलो 200 लिटर पाण्याच्या टाकीमध्ये मिक्स करून ड्रीपद्वारे जे आहे ते सोडलं होतं. याने मित्रांनो आपल्या हळदीची वाढ जे आहे ते जोमाने व्हायला सुरुवात होते आणि खूप चांगली वाढ जे आहे ते आपल्या हळदीची जी आहे ते होते. आणि नंतर मित्रांनो आम्ही 45 दिवसांनी जे आहे ते हळदीच्या फुटव्यांच्या वाढीसाठी जे आहे 12-61-00 जे आहे ते प्रति एकर 8 किलो 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून ड्रीपच्याद्वारे जे आहे ते सोडलं होतं. आणि याने मित्रांनो आपल्या फुटव्यांची वाढ जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे जे आहे ते होते. आणि आता टोटल सध्या हा जो प्लॉट आहे तो मित्रांनो पूर्ण 40 ते 45 दिवसाचा कंप्लीट झालेला आहे. त्याच्यापेक्षा जास्त पण आपण याला दिवस जे आहे ते म्हणू शकतो. वाढ तुम्ही बघू शकता मित्रांनो प्लॉटची किती चांगली जे आहे ते सध्या झालेली आहे. वाढ याच्यामुळे झालेली आहे मित्रांनो याच्यामध्ये की आम्ही याच्यामध्ये गांडूळ खत खूप जास्त प्रमाणात जे आहे ते बेडवर जे आहे ते टाकलं होतं. आणि त्यानंतर याच्यामध्ये मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जे आहे ते गौकृपा अमृत, जीवामृत पण याच्यामध्ये खूप जास्त प्रकारे जे आहे ते बनवून आम्ही याच्यामध्ये टाकलं होतं. गौकृपा अमृत आणि जीवामृतवर आपला एक व्हिडिओ पण तिथं तुम्हाला बनवलेला आहे, तो तुम्ही बघा आणि ते कसं टाकायचं हळदीला व कसं बनवायचं सर्व गोष्टी त्या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण क्लिअर केलेलं आहे मित्रांनो. या सर्व गोष्टी मित्रांनो मी या 2 ते 2.5 महिन्यामध्ये जे आहे ते हळदीमध्ये टाकल्या होत्या आणि याच्यावर प्रोसेसिंग जे आहे ते केली होती. आणि दुसरी गोष्ट, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो, या गोष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप जास्त नुकसान होत चाललेलं आहे. कारण की मित्रांनो यामुळे शेतकऱ्यांचे प्लॉटच्या प्लॉट उद्ध्वस्त होत आहेत. तर त्या अळीचं नाव आहे मित्रांनो हुमणी अळी. ही अळी जी आहे ते खूप खतरनाक आहे मित्रांनो, अख्खे प्लॉटच्या प्लॉट खतम करते मित्रांनो. तर ही तुमच्या शेतामध्ये नाही झाली पाहिजे म्हणून मी एक गोष्ट सांगतो मित्रांनो तुम्हाला, जेव्हा तुम्ही शेणखत टाकता मित्रांनो, शेणखतावर वेगवेगळ्या प्रकारची प्रोसेसिंग करा. त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही शेणखतामध्ये ट्रायकोडर्मा सोडोमोनसची मिक्सिंग करा किंवा गांडूळ खत टाका मित्रांनो. अख्खच्या अख्खं डायरेक्टली शेणखत जे आहे ते तुमच्या शेतामध्ये जे आहे ते टाकू नका, कारण शेणखतामध्येच मित्रांनो खूप जास्त हुमणी अळीचं प्रमाण जे आहे ते अवेलेबल असते. शेणामुळेच मित्रांनो हुमणी अळी जे आहे ते आपल्या शेतामध्ये जे आहे ते तयार होते किंवा कोणाकोणाच्या शेतामध्ये जे आहे ते ऑटोमॅटिकपणे पण हुमणी अळी जे आहे ते ऑलरेडी तयार असते. तर त्या हुमणी अळीसाठी हे कंटेंट आहे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये खाली दिसत पण असतील. तर हे कंटेंट त्या औषधामध्ये जे आहे ते अवेलेबल असली पाहिजे. या कंटेंटमुळे जे आहे ते हुमणी अळी जे आहे ते मरते मित्रांनो. हुमणी अळीमुळे काय होते मित्रांनो, आपल्या हळदीची वाढ कुठं कुठं खूप चांगली होते, कुठं कुठं हळदीची वाढ जे आहे ते खुपलेली असते, म्हणजे हळद वाढतच नाही किंवा हळद जे आहे ते पूर्ण डॅमेज होते किंवा हळदीचं झाड जे आहे ते सुकते. हे सगळ्या पिकांमध्ये जे आहे ते मित्रांनो हुमणी अळी जे आहे ते खूप खतरनाक आहे. हुमणी अळीवर तुम्ही कंट्रोल करा मित्रांनो. प्लॉटमध्ये एकदा जाऊन व्हिजिट करा, चेक करा, कुठं कुठं उकरून बघा. 2 ते 3 फुटाच्या आतमध्येच ही हुमणी अळी जी आहे ती जमिनीमध्ये जे आहे ती राहते. 1 फुटावर मित्रांनो तुम्हाला हुमणी अळी जी आहे ते सापडणार नाही, त्यामुळे आतमध्ये खोदायचं. 2 ते 2.5 फूट तुम्ही जे आहे ते खोदून पाहायचं आणि आपल्या प्लॉटमध्ये हुमणी अळी आहे का नाही हे चेक करायचं मित्रांनो. आणि मित्रांनो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून डिटेल्समध्ये जे आहे ते माहिती बघणार आहे. आतापर्यंत 2 ते 2.5 महिन्यामध्ये आपण काय काय गोष्टी या हळदीवर जे आहे ते केल्या, या सर्व गोष्टी मित्रांनो या व्हिडिओमध्ये जे आहे ते क्लिअर केल्या मित्रांनो.